राज ठाकरेंच्या अविनाश जाधवांनी सदावर्ते दिसेल तिथं ठोका असं थेट कार्यकर्त्यांनाच सांगितलं. मी मोर्चा होऊ देणार नाही, डंके की चोट पे म्हणत गुणरत्न सदावर्ते राज ठाकरेंवर टीका करत होते. यावर अविनाश जाधवांनी गुणरत्न सदावर्तेंना पळू पळू मारण्याची भाषा केली. अविनाश जाधव सदावर्तेंवर प्रचंड चिडले. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोण Raj Thackeray? Who is this Raj Thackeray? What is his authority? How could he take a morcha where the prohibited places are there? It will not run. Law will come into motion. It's my warning.
आता सदावर्ते कुठे दिसला तर त्याला तिथे ठोका. आणि मी सदावर्तेला सांगतो, तुझ्यात हिंमत आहे ना, तो सतत बोलतोय की मी मोर्चा होऊन देणार नाही, डंके की चोट पे. मी डंके की चोट पे सांगतो, हा मोर्चा होणार. तुझा बाप जरी आला तरी हा मोर्चा कोण थांबवू शकणार नाही. सदावर्तेला जाता जाता आणखी एक गोष्ट सांगतो, आमच्या नादाला लागू नकोस, एवढ्या दिवस आम्ही तुझी दखल घेत नव्हतो, आता आम्ही तुझी दखल घेतली. काल तू पळालास, याच्या पुढे तू महाराष्ट्रातनं पळशील अशी तुझी व्यवस्था आम्ही करू. त्यामुळे याच्या पुढे मराठीच्या बाबतीत जर कोण काय बोलत असेल तर त्याला जागेवर ठोका, आम्ही तुमच्यासाठी जामीन द्यायला तयार आहोत. जो कोणी मराठीच्या विरोधात बोलेल त्याला जागेवर ठोकायचा म्हणजे ठोकायचा.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.